केज तालुक्यात विविध शिवारात जाऊन खासदार बजरंग सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत आज शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी साधारणतः अंदाजे दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान अनेक शेतकरी बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Beed लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज केज तालुक्यातील विविध शिवारामध्ये जाऊन भेट देऊन अतिवृष्टीमुळे व वादळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसानग्रस्त झालेल्या पिकांची त्यांनी पाहणी केली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी थेट शेतातील परिस्थिती जाणून घेतली. शेतातील सोयाबीन, मूग, उडीद, कापूस यासारख्या खरीप पिकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसल्याचे त्यांनी पाहिले. यावेळी शेतात पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतात पाणी साचले होते. पिकांच्या झालेल्या या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून त्यांची चिंता पाहून खासदार सोनवणे यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. सरकारकडे योग्य तो अहवाल सादर करून तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी खासदारांनी संबंधित प्रशासनाशी चर्चा करून शेतकऱ्यांच्या अडचणी लवकरात लवकर दूर करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांच्या हक्काची मदत वेळेत मिळाली पाहिजे यासाठी ते कटिबद्ध असल्याचेही सोनवणे यांनी म्हटले. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी प्रशासन व शासन दोन्ही स्तरावर प्रयत्नशील राहू, असे आश्वासन त्यांनी दिले असून त्यांच्या या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झाला आहे.
आलेत म्हणलं वडीवर इथं. हो, इकडे आपल्या इकडून केलं. आता कवा लावायचं हे यायचं, कवा लावायचं, कवा तुम्ही गप्पच नाही ना कवा आम्हाला. तुम्हाला दुसरे बियाणे देतो ना काही, सगळंच मोडून टाकायचं. रोप लावून काय AI तंत्रज्ञान प्रमाणे आता आपण म्हणलं ना, AI तंत्रज्ञानाप्रमाणे करू आता आपण, म्हणजे ड्रीप सह सगळं. पण अहो तुम्ही आता ते आपले कारखाना अर्ज भरून घेतोय, कारखाना पैसे देणार ते काही VSI कडून घ्यायचे, काही शासनाकडून, काही असं करून करू दे. शेतकरी करून घ्यायला पाहिजे होतं, पण आता काय
काय कसं गाळ आहे सगळं.
नाही, आता नासून जाते 2 दिवसांनी.
नाही नाही, ह्याला कशाला लागतं, 2 दिवस बी लागले पाहिजे.
हम्म.
येतं वाडा नदी तिथं आधी तिकडे बाहुले.
कोसळले पाहिजे.
आता बोललेत का गाड्या?
जावं लागेल गाडी चालणार तिकडं, गाडी घ्यावं लागेल तिकडं.
असंच जायचं.
हो, गाडी घेतो.
तुमच्या गाड्या नसतील.
पाठीमागे आलोच घेऊन.
भैया आहे का ना भैयाला आणता येईल ना?
पाणी बघा.
बुम घ्या. हो हो, घेतो घेतो.